नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं KT-Sprdha गुरु या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. आज आपण काही इतिहासाशी निगडीत पंचवीस प्रश्नाचा अभ्यास घेणार आहोत. तर लक्षामध्ये घ्या, आपण याच्या अगोदर विज्ञानाला सुरुवात केली, विज्ञानाचे काही व्हिडिओ अपलोड केले. त्याच्यानंतर आपण भूगोलाची सुरुवात केली, भूगोलाचे व्हिडिओ अपलोड केले. म्हणजे काल भारताचा भूगोल टाकला, आज महाराष्ट्राचा भूगोल टाकला. म्हणजे विज्ञान, इतिहास, भूगोल, त्याच्यानंतर विज्ञान, भूगोल आणि त्याच्यानंतर इतिहास, त्याच्यानंतर राज्यशास्त्र, त्याच्यानंतर अर्थशास्त्र, त्याच्यानंतर पंचायत राज, त्याच्यानंतर चालू घडामोडी, त्याच्यानंतर गणित, त्याच्यानंतर इंग्रजी, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता, अशा प्रत्येक विषयाचा आपण सविस्तर अभ्यास घेणार आहोत, जो की विश्लेषणात्मक असेल, स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असेल आणि स्पर्धा परीक्षेमध्ये प्रत्येक घटक निहाय आपण मोफत आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर मार्गदर्शन सुरूच करणार आहोत. कोणत्या ना कोणत्या वन लाईनर पद्धतीने करू, डिस्क्रिप्शन पद्धतीने करू, एमसीक्यू पद्धतीने करू, त्याच्यानंतर किंवा एखाद्या पीडीएफ पद्धतीने करू, कसंही करू, पण आपलं डेली आपलं टीचिंग होणार म्हणजे होणार. प्रत्येक विषयाला हात लावून ठेवलेला आहे. जेवढे जेवढे विषय आज समजा काही धडे टाकलेत तर काही धडे उद्या टाकतील, काही धडे परवा टाकतील, पण सुरुवात होणार म्हणजे होणार. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण काही धड्याचा आपण अभ्यास घेणार आहोत. तर पहा, नंबर एक, ईस्ट इंडिया ईस्ट इंडिया कंपनीला सुरत या ठिकाणी वखार सुरू करण्याची परवानगी कोणत्या मुघल शासकाने दिली होती? ते होता जहांगीर. भारतात सर्वप्रथम कोणते युरोपीय व्यापारी आले होते? ते होता ते होते पोर्तुगीज. भारतात सर्वात शेवटी भारतभूमी सोडून जाणारे युरोपियन व्यापारी कोणते होते? पोर्तुगीज. डच लोकांच्या वसाहती कुठे होत्या? त्रावणकोरला होत्या. तंबाखू हे पीक भारतात कुणी आणले? पोर्तुगीजांनी आणले. वादवासची लढाई कोणामध्ये झाली होती? तर वादवासची लढाई इंग्रज आणि फ्रेंच फ्रेंचांमध्ये झाली होती. जहागीरांच्या दरबारात येणारा इंग्लंडचा राजदूत कोण होता? तो थॉमस रो होता. वादवासची लढाई कधी झाली होती? तर वादवासची लढाई झाली होती सतराशे साठ ला. प्लासीचा रणसंग्राम कधी झाला होता? तर सतराशे सत्तावन्न ला. पुढे घ्यायचं, ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कधी करण्यात आली होती? तर ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना एकतीस डिसेंबर सोळाशे ला करण्यात आली होती. बंगालचा पहिला नवाब कोण होता? सिराजुद्दौला होता. मराठा साम्राज्याशी निगडीत सालाबाईचा तह कधी झाला होता? तर तो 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 झाला होता सतराशे ब्याऐंशी ला. त्याच्यानंतर खालसा धोरण कोणाचे होते? तर खालसा धोरण हे डलहौसीचे होते. तैनाती फौजेचे धोरण कोणाचे होते? तर तैनाती फौजेचे धोरण होते हे वेल्सी, लॉर्ड वेल्सीचे. स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक कोण? तर लॉर्ड रिपन. भारतातील आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक कोण? तर लॉर्ड मेयो. सतीप्रथा बंद कोणी केली? तर बेंटिंकनी. सतीप्रथा बंद करण्यासाठी कोणत्या समाजसुधारकाचे महत्वाचे योगदान होते? तर ते होते राजा राम मोहन रॉय. त्याच्यानंतर अठराशे सत्तावन्नच्या उठावास कारणीभूत ठरलेल्या बंदुकीचे नाव काय होते? एनफिल्ड होते. त्याच्यानंतर अठराशे सत्तावन्नच्या उठावातील अपरिजात अपराजित योद्धा असे कोणास म्हटले जाते? तात्या टोपे. मंगल पांडे हा क्रांतिकारक कोणत्या छावणी सैन्यात कर्तव्यावर होता? तो बराकपूरच्या छावणीमध्ये होता. मुंगेर येथे आधुनिक शास्त्राचा कारखाना कोणत्या बंगालच्या नवाबाच्या काळात सुरू झाला होता? तो मीर कासिमच्या काळामध्ये सुरू झाला होता. वृत्तपत्रावर असलेली बंदी कोणी उठवली? तर ते मेटकाफ यांनी उठवली. कलेक्टर पदाची निर्मिती कोणाच्या काळात करण्यात आली? तर हेस्टिंगच्या काळात करण्यात आली. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली होती? तर रामकृष्ण मिशनची स्थापना स्वामी विवेकानंद यांनी केली होती. ठीक आहे. तर अशा पद्धतीचे आपले काही प्रश्न होते. पंचवीस प्रश्नाचा आपण अभ्यास घेतला. इतिहासाला आपण सुरुवात करणार आहोत. तर आजपासून इतिहासाला सुरुवात झाली असं समजा. नंतर चॅप्टर वाईज धडे घेतले जातील. ठीक आहे, धन्यवाद.